स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
शेतकरी संघटनेचा विजय असो, शेतकरी संघटनेचा.
मध्ये कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. लक्ष्मी नगरपालिकेमध्ये कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. चिखली नगरपालिकेमध्ये कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाले असल्याची तक्रार तीस तीन दोन हजार एकवीस रोजी आम्ही या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री राजेंद्रजी शिंगणे साहेब यांना दिलेली होती. परंतु आज तीन महिने उलटून गेल्यानंतर सुद्धा प्रशासनाने कुठल्याच प्रकारची दखल याच्यामध्ये घेतलेली नाही आहे. भ्रष्टाचार अधिकारी मुक्तपणे वावरतायत, त्यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही, कुठला पंचनामा झालेला नाही, कुठलीच स्थळ पाहणीसुद्धा झालेली नाही आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलनं करून प्रशासनाचा लक्ष वेधण्याचं काम केलेलं आहे, परंतु मुद्दामहून हेतुपुरस्परपणे वरिष्ठ अधिकारी येथील सं-, संबंधित भ्रष्ट भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालतायत. त्यामुळे आज आमच्या संयमाचा बांध तुटला आणि चिखली शहरातील गांधीनगर येथील टावरवर आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी चढलेलो आहे. जोपर्यंत पंचनामा होणार नाही, जोपर्यंत शासन कठोर पावलं उचलणार नाही, तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही, ही आमची आजची भूमिका आहे. आणि जोपर्यंत या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी तात्काळ त्यांना आदेश करावा, ही वरिष्ठ समिती नेमावी आणि आजच्याच पंचनाम्याला सुरुवात करावी व मुख्याधिकाऱ्यांना निलंबित करावं आजच्या आज, ही आमची मागणी आहे. तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही, ही भूमिका आज आम्ही घेतलेली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. चिखली नगरपालिकेत कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई.